नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रेशीम एक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या रेशीम बॅच चा 15वा दिवस आहे आणि आज आपण आळीवरती विटेकर हे पावडर मारलेलं आहे आणि आपली जी आजची फिडिंग आहे ती आपण आळीला 7वी फिडिंग दिलेली आहे. म्हणजेच आपला चौथा मोल्ट उठून आपण आळीला 7वी फिडिंग ही दिलेली आहे. तर आज आपल्याला काय करणार ते आपण आज बॅचच्या डेली रुटीनमध्ये पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. तसेच बॅच डेली रुटीन ही पाहायला मिळेल. तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर शेतकरी मित्रांनो, लागलीच आजचा आपला व्हिडिओ सुरुवात करतोय. तर आज आपण आळीवरती विटेकर विजेता हे पावडर मारलेला आहे आणि त्यानंतर आपण आळीला पाला हा दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की आज आपल्या आळीची साईज कशा पद्धतीने वाढलेली आहे. आपली ही जी फिडिंग आहे ही आपली 7वी फिडिंग आपण आळीला दिलेली आहे. तर 7व्या फिडिंगनंतर आपल्या आळीची जी अवस्था आहे ती आपण पाहू शकता कशा पद्धतीने आळीची वाढ ही होऊ लागलेली आहे. आणि पाल्याची देखील आपण क्वालिटीचा पाला आपण देत आलेलो आहोत. या ठिकाणी आपले 6 बेड पूर्ण आहेत. आपण उद्याला आणखीन 2 बेड म्हणजे हे वरचे 2 बेड दिसत असतील ते आपण आणखीन 2 बेड वाढवणार आहेत. म्हणजे आपली 200 अंडीपुंजी आहे. तर या 200 अंडीपुंजीसाठी आपण 8 रॅक किंवा त्याला बेड म्हणतो ते आपण पूर्ण करणार आहोत. तर ते आपण उद्याला आणखीन आळीला पेशिंगही देणार आहोत. तर आज आपण आळीवरती विटेकर हे पावडर मारून आळीला पाला हा दिलेला आहे. तर आतापर्यंत आपल्या आळीला कसल्याच प्रकारची रोगाची बाधा ही झालेली नाही. ग्लसरी नाही किंवा फ्लेचरीचा देखील कुठलाच आळी आपल्याला दिसून आलेली नाही, कारण आपण पेशिंग देखील व्यवस्थित आणि पाला देखील आपण भरपूर प्रमाणामध्ये आणि चांगल्या क्वालिटीचा पाला देण्याचा आळीला हा प्रयत्न हा करत आहोत. त्यामुळेच आपल्या आळीला रोगाची बाधा ही झालेली दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच आपण समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती.